सांडगेची सुकी भाजी असो किंवा झणझणीत चमचमीत पातळ आमटी असो, उन्हाळ्यामध्ये काय असतं की बाजारात हिरव्या पालेभाज्या कमीच येतात, त्यावेळी घराघरामध्ये हमखास बनवली जाणारी ही भाजी. इथं मी मटकी आणि मूग डाळ मिक्स करून केलेले हे मिश्र डाळीचे सांडगे घेतलेले आहेत. कोण मिश्र डाळीचे सांडगे बनवतं तर कोण कुठलीही एक डाळ वापरून सांडगे बनवतं. आणि गंमत म्हणजे या सांडग्यांना कोण सांडगे म्हणतं तर कोण वडे म्हणतं. प्रत्येक भागानुसार याला वेगवेगळी नावं आहेत. तर इथं मी 1.5 मूठ होईल इतके हे सांडगे घेतलेले आहेत आणि आपण या सांडग्यांची बनवणार आहोत सुकी भाजी. तर इथं मी गॅसवरती तवा आधीच गरम करायला ठेवला होता, म्हणजे मी याच्यामध्ये भाकरी बनवून घेतल्या होत्या. त्याच तव्यामध्ये आपण एक पळी होईल इतपत तेल टाकून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे मोहरी छानशी तडतडली की याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे कट केलेला कांदा. कांदा आपल्याला तेलामध्ये एकदम छान असा तळून घ्यायचा आहे. अगदी छान असा गुलाबीसर कलर याला आला पाहिजे, अगदी हलका झाला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता एकदम छान असा कांदा आपला तेलामध्ये फ्राय करून झालेला आहे आणि याला कलरही चांगला आलेला आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये आपण कट केलेलं टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. टोमॅटो ही आपल्याला छान मऊसर असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. अर्धा एक मिनिटाचं हलवून घेतल्यानंतर आपलं टोमॅटो हे आहे ते एकदम मऊसर झालेलं आहे. आता याच्यामध्ये जो छोटा चमचा असतो ना त्या चमच्याने पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे व अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा धनेपूड टाकून घ्यायची आहे व हे व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेऊ. आता टाकून घेऊ याच्यामध्ये रोजचा वापरातला आपला काळा मसाला किंवा काळं तिखट किंवा कोण कोण म्हणतं याला येसूर, तर हे आपण 1 चमचा टाकून घ्यायचा आहे किंवा तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. तुम्ही तिखट कितपत खाता त्याच्यानुसार हे टाकायचं आहे आपल्याला व चवीनुसार मीठ ॲड करून घेऊन परत एकदा हे हलवून घेऊ व याच्यामध्ये कट केलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊन थोडंसं हलवूया व याच्यामध्ये आपण जे सांडगे आहेत ते टाकून घेऊ. तर सांडगे आपल्याला तेलामध्ये मिनिट 1.5 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. यामुळे काय होतं की आपले सांडगे हलके होतात आणि पटकन शिजले जातात. कोण कोण सांडगे आधीच भाजून घेतात आणि नंतर याची भाजी बनवतात, तर मी इथं तसं न करता फोडणीमध्येच इतर साहित्याबरोबर हे सांडगे भाजून घेतलेले आहेत. तर आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. तर सांडगे आपले शिजेल इतपत याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर ही भाजी शिजायला खूप कमी वेळ लागतो, अगदी 5 मिनिटात ही भाजी तयार होते. त्यामुळे मला ही भाजी करायला खूप आवडतं. तर याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून घेऊन नंतर याच्यामध्ये थोडंसं खोबरं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण आहे ते मी टाकून घेणार आहे आणि हेही मिक्स करू व याच्यावरती आता झाकण झाकून घेऊन आपल्याला साधारण 5 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर ही भाजी शिजत असताना अधूनमधून झाकण काढून हे हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी इथं मध्येच एकदा हलवून घेतलेलं आहे आणि याच्यामधलं पाणी आटलेलं नाही. तर आता आपण परत एकदा झाकण झाकून घेऊन हे अगदी 2 मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण उघडून बघूया भाजी शिजलेली आहे की नाही. तर तुम्ही बघू शकता पाणी याच्यातलं पूर्णपणे आटलेलं आहे आणि आता आपण चेक पण करूया ही आपले जे सांडगे आहेत ते शिजलेले आहेत की नाही ते. तर तुम्ही बघू शकता अगदी मऊसर असे हे सांडगे शिजलेले आहेत. जर तुमचे सांडगे शिजले नसतील तर अजून एक अर्धा मिनिटं असंच आपल्याला ताट झाकून याला वाफ काढायची. तर अशा प्रकारे आपली ही सांडग्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी एकदम झणझणीत आणि चमचमीत अशी ही तयार झालेली आहे. आता याच्यावरती आपण थोडीशी कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊ. तर अशा प्रकारची ही सांडग्याची भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर खाऊ शकता. एकदम टेस्ट लागते आणि खूप खमंग लागते, तोंडाची चव वाढवते आणि अगदी 5 मिनिटात म्हणजेच बोल म्हणेपर्यंत ही भाजी तयार होते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.